नमस्कार, मी शोभा जगदाळे, आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. ज्या भारतीय महिला संघाने दक्षिण आफ्रिकेला मोठ्या कौशल्याने 52 धावांनी पराजित करून विश्वविजेतेपदाचे स्वप्न साकार केले आणि सावित्रीबाईंच्या कार्याला आदरांजली दिली, त्या सर्वांचे अभिनंदन. तसेच या विजयामागे अमोल मुजुमदार व इतर प्रेरणादाते यांचे नेतृत्व मोलाचे ठरले, त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन. हे तुफानी वादळ जेव्हा मैदानावर सुरू झाले तेव्हा प्रत्येक चौकारानंतर जयघोष होत होता. रस्तोरस्ती फटाक्यांच्या आतिषबाजीने आसमंत उजळून निघाले. सारे जगच काय, पण पर्जन्य राजाही हा अटीतटीचा सामना बघण्यासाठी शांत झाला. भाकरी फिरवणारे हात आज बॅट फिरवत आहेत. परंपरेच्या बेड्यांनी बांधलेले पाय आज मैदान गाजवत आहेत. म्हणून हा त्यांच्या धैर्याचा महोत्सवच म्हणावे लागेल. या भारत कन्यांनी दाखवून दिले की भारतीय नारी आहेतच भारी, कारण त्या फक्त संस्कारी नाहीत तर शिस्तप्रिय, धैर्यशील आणि जिद्दी आहेत. त्यांच्या हातात बॉल, नजरेत वीज आणि प्रत्येक पावलात आत्मविश्वास आणि मनात भारत माता आहे. मुले आणि मुली एकाच भारत मातेची लेकरे आहेत. जेव्हा त्यांचे दोन हात एकत्र येतात तेव्हा भारत जगज्जेता होतो आणि तिरंगा विश्वमंचावर दिमाखाने फडकतो, हेही त्यांनी दाखवून दिले. या वर्ल्ड कपात त्यांच्या आई वडिलांचे, प्रशिक्षकांचे आशीर्वाद आणि प्रत्येक भारतीयाचे स्वप्न तसेच या मुलींची अपार जिद्द व मेहनत आहे. सर्व खेळाडूंच्या योगदानाने हा अतुलनीय विजय आपल्याला पाहायला मिळाला. हरमन कौरचे उत्कृष्ट नेतृत्व, स्मृती मंधानाची झंझावाती फलंदाजी, रेणुका ठाकूर व दीप्ती शर्मा यांची घातक गोलंदाजी तर अंगावर शहारे आणणारी होती. शेफाली वर्माने दमदार खेळीने शेवटच्या संधीचं खरंच सोनं केलं. दीप्ती शर्माने अंतिम सामन्यात केलेले अर्धशतक व 5 विकेटही खूप महत्वाच्या होत्या. या विजयाने फक्त विश्वचषक जिंकला नाही तर देशातील कोट्यावधी मुलींसाठी आकांक्षाचे नवीन आकाश खुले केले आहे. तुमची जिद्द, अदम्य उत्साह, एकजूट, आत्मविश्वास भविष्यातही अशीच कायम राहो ही शुभेच्छा. Well done, Team India. Congratulation to all of you once again. तुमच्या शुभेच्छा आणि भावना कमेंटद्वारे अवश्य सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.